न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
जय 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 भीम, जय भीम, जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. संविधान निर्माता डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे थोर समाज सुधारक आणि अभ्यासक होते. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य जातीवाद दूर करण्यासाठी तसेच गरीब, दलित आणि मागासवर्गीय यांच्या उन्नतीसाठी समर्पित केले. बाबासाहेबांच्या प्रत्येक जन्मदिवशी अनुयायी त्यांच्या जन्मस्थळी भीम जन्मभूमी स्मारक तसेच दीक्षाभूमी, चैत्यभूमी, इतर संबंधित स्थळे, सार्वजनिक ठिकाणी, शहरे, गावे, शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ तसेच भारतासह जगभरातील अनेक बौद्ध विहारात त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्रित असतात. जगातील शंभरपेक्षा अधिक देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. नवी दिल्ली भारतीय संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्याला दरवर्षी भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, प्रधानमंत्री, केंद्रीय मंत्री, लोकसभापती, राज्यपाल, इतर मंत्री व सर्व राजकीय पक्षाचे राजकीय आणि आंबेडकरवादी जनता अभिवादन करून त्यांना आदरांजली देते. भारतीय बौद्ध धर्म बुद्ध विहार तसेच आपल्या घरातील आंबेडकरांच्या प्रतिमेला आणि पुतळ्याला समोर ठेवून त्रिवार वंदन करतात. विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील केलं जातं. तसेच ढोल, ताशे, डीजेच्या तालावर नृत्य सादर करून आनंद व्यक्त करत उत्साहाने महामानव डॉक्टर बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते. या अनुषंगाने नवापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चौकातील रहिवासी राहुल शिरसाट आणि विक्की बिऱ्हाडे यांनी संयुक्त स्वखर्चाने दहा दहा किलोचे दोन केक आणून विद्युत रोषणाईमध्ये चौदा एप्रिल रोजी रात्री बारा वाजता विविध परिसरातील भीम अनुयायी आणि सामाजिक कार्यकर्ते धनु भरतभाऊ गावित तसेच समस्त संगम गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि सदस्यांच्या उपस्थितीत लहान लहान बालकांच्या हस्ते केक कापून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस साजरा करण्यात आलाय.
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं.
न्याय अन्याय न्यूजसाठी संपादक Vijay Tijwij, नवापूर.